Sanjay राऊतांनी शिंदे गटाच्या भरत गोगावलेंवर टोलेबाजी केली आहे. गोगावलेंनी अघोरी पूजा केल्यावरनं राऊतांनी चांगला समाचार घेतला.
ज्याला आपण शो म्हणतो, आज हॉरर शो झाला. आज पाहिलं तर एकदम हॉरर शो, थरारक सिनेमा. कोणीतरी एक मंत्री एका अघोरी बाबासह बसलेला आहे, उघडा बंब, टॉवेलवर, त्या अघोरी बाबाच्या हातात कवटी आहे आणि बहुतेक त्याच्या खुर्चीखाली रेड्याचं शिंग असावं असं मला वाटलं. आणि बराच वेळ ती अघोरी विद्येचा कार्यक्रम सुरू होता. मला वाटलं एकेकाळी आमच्या कॉलेज जीवनामध्ये एक रामसे ब्रदर्स होते, रामसे ब्रदर्स, ते असे हॉरर सिनेमे काढायचे आणि आम्हाला भीतीच वाटत नव्हती. तर सकाळी हॉरर सिनेमा पाहिला. या हॉरर सिनेमाचे कलाकार, निर्माते, दिग्दर्शक, त्यांचा सुद्धा आज एक कार्यक्रम कुठेतरी सुरू आहे, हॉरर कार्यक्रम डोममध्ये.
तर वाघ कधी म्हातारा होत नाही आणि वाघ कधी गवत खात नाही असं म्हणत संजय राऊतांनी शिवसेनेच्या मेळाव्यात शेरोशायरी देखील केली.
साठ वर्षाची शिवसेना ही आजही विचारानं तरुण आहे. डोंगर कधी म्हातारा होत नाही आणि तुफानाचं वय मोजायचं नसतं, आणि वाघ कधी शरण जात नाही आणि वाघ कधी गवतही खात नाही. आता हे जे स्वतःला वाघ समजणारे जे लोक आहेत ते अमित शहाचं गवत खातायत, मोदींचं गवत खातायत. शिवसेना प्रमुखांच्या डोळ्यासमोर त्यांनी घडवलेली माणसं सोडून गेली. माननीय उद्धव साहेबांनी ज्याला मोठी मोठी पदं दिली ते सोडून गेले. माननीय बाळासाहेब असतील, माननीय उद्धवजी असतील, मी नेहमी सांगतो, आपण मा-, आपण माकडांची माणसं केली, ठाकऱ्यांनी माणसांची माकडं केली, त्या माणसांना ना मा-, माकडांची माणसं केली, त्या माणसांना सरदार सुद्धा आपणच बनवलं आणि त्या सरदाराने आमच्या पाठीमध्ये घाव घातलेले आहे.